अर्धबत्तीसचा विषय आहे.
अर्धा काय तो व्यवस्थित आहे.
अर्धबत्तीस या मेंढपाळांसाठी अर्धबत्तीस योजना आणायची आपल्या शासनामार्फत, त्यांचे भटकंती थांबून जाईल, त्याच्यासाठी मॅडमांचा वेळ मागतोय आम्ही.
आज आणायची आपण त्यांच्या त्यांना ते वेळ देतील, वेळ द्या, पण योजना आणण्यासाठी सरकारमधून
मग ते अहो ते मॅडमांना दाखवावं लागेल ना, मग ते कसा D P R आहे काय.
वेळ देऊन त्याच्यावर
तो विषय.
पुढचं घ्या.
आपला विधानसभा मतदारसंघ शिंदखेडा असेल आणि धुळे तालुका असेल, या ठिकाणी समाधानकारक पाऊस नाही आणि शेतकऱ्यांना दुबार पेरणीचं संकट आहे. आजच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का आणि दुबार पेरणी संकट आलं तर शासन नेमकं काय उपाययोजना करणार आहे?
आज आम्ही कृषी अधिकाऱ्यांशी सर्व चर्चा केल्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं की पाऊस आपला जो आहे पाहिजे तेवढा पडला नाही, परंतु पिकाला पाहिजे तेवढा पाऊस आहे आणि म्हणून पीक व्यवस्थित आहे. आता यापुढे जर पाऊस अजून लांबला, देव करो तसं होणार नाही, तसा विश्वास आहे, तशी प्रार्थना आहे, म्हणून त्यामुळे तो काही प्रसंग येणार नाही. परंतु असं प्रसंग आला, वाईट झालं तर मग वाईटाचा विचार करू, पण आता मनामध्ये कुठलाही म्हणजे वाईट विचार करायचा नाही, योग्यच होईल, पाऊस येईल आणि आमचे पिकं जे आहेत ते आता व्यवस्थित आहेत, ते तरले जातील असं आम्हाला वाटतं.
महिन्यापूर्वी एक करोड चौऱ्याऐंशी लाख रुपयाचा गुलमोहरचा मुद्दा उपस्थित झालेला आहे. त्याच्यावर पालकमंत्री म्हणून आपली काय प्रतिक्रिया आली नाही. आपण या मुद्द्याकडे कसा बघता?
नाही आणि दोन महिन्यानंतर काल दखलपात्र गुन्हा दाखल झालेला आहे.
नाही, त्याच्या माध्यमातून खरं तर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत चिंतेची बाब आहे की एवढा मोठा कॅश जिल्ह्याच्या सरकारी रूममध्ये भेटावा, म्हणजे आता म्हणून जिल्हा मी आज इथे जाण्याचं टाळलं, मी रेस्ट हाऊसला जाण्याचं, आणि म्हणून त्याच्या माध्यमातून त्याच्या मी पोलिसांनाही आग्रह केलेला आहे आणि आपल्याद्वारे यंत्रणेला आग्रह केला आहे.
एकशे
त्यांनी इन्कम टॅक्सला दिलेलं आहे, इन्कम टॅक्स असेल, त्याच्या संबंधित जे जे काही खाते असतील इन्क्लुडिंग पोलीस, त्यांनी याचं डिटेल इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे. तो पैसा कोणाचा आहे, तो कुठून आला, तो कशासाठी आला, कोण त्याच्या माध्यमातून काय त्याचं कारस्थान आहे, या सगळ्यांचा खुलासा झाला पाहिजे. जनता या गोष्टीची प्रतीक्षा करते, लवकरात लवकर या गोष्टीचा खुलासा होऊन काही चुकीचं असेल तर त्या चुकीच्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे.
भाऊ, राजकीय प्रश्न आहे कायदा हा.
सुरक्षा विधेयक जे जे मंजूर करण्यात आले <laughs> शेवटचा प्रश्न.
शेवटचा प्रश्न,
तर हा विधेयक चळवळीच्या लोकांना घातक आहे, नक्सलाइज बनवण्याचा प्रकार चालू आहे असा आरोप उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. या विधेयकाकडे आपण कसं बघता?
भाऊ भाऊ याच्याच संदर्भात आहे काही. उद्धव ठाकरे असे म्हणाले की हा जनसुरक्षा कायदा नसून हा भाजपा सुरक्षा कायदा आहे. यावर म्हणजे राजकीय प्रश्न इथे विचारला पाहिजे नको, पण काय म्हणाल?
जन सुरक्षा कायदा हा अत्यंत पुरोगामी आणि फॉरवर्ड लुकिंग असा कायदा आहे. याच्या माध्यमातून देशला सुरक्षित करण्याचं एक मोठं पाऊल मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारने घेतले. मी त्यांचं मनापासून आभारी व्यक्त करतो, अभिनंदनही करतो. जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून देश विघातक ज्या शक्ती आहेत, देशाला कमजोर करण्याचा प्रयत्न जे करतात, आपण पाहिलं मध्यंतरीच्या काळामध्ये पाकिस्तानचे काही हेर आपल्याला सांग, काही लोक बाहेरून वेगळं चित्र निर्माण करतात, परंतु आम्ही संविधानाला मानतच नाही, देशाला मानतच नाही, हम बोले सो कायदा असं जर काही लोक प्रचार सुद्धा करतात, काही सामान्य गोरगरीब लोकांचे मन सुद्धा त्या बाबतीत हे करण्याचा प्रयत्न करतात. नक्सल मुवमेंटला Maharashtra ला किती भोगावं लागलं, सामान्य आमचा गडचिरोलीसारखा जिल्हा हा वंचित राहिला. आणि मग याच्यामध्ये कुठल्याही व्यक्तींवर जो कायदा पाळणार आहे त्याला कुठलीही अडचण नाही, परंतु देशाच्या हिताविरुद्ध कोणी काम करत असेल तर त्यांना मात्र हा कायदा योग्य तो न्याय देण्यासाठी आहेच आणि त्यांना कडक कारवाई झालीच पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी, स्वतः माझी सुद्धा मागणी, आणि म्हणून या कायद्याचं स्वागत आम्ही करतो.
नाही, पण पाठिंबा राहील याबद्दल काय सांग?
हे नक्षलवादी लोकांसाठीच आहे.
उद्धव त्या विधायकामध्ये हा हा.
नक्षलवादी नक्षलवादी लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिस्ट असे विचारसरणी हा शब्द जो आहे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये आल्यामुळे तसं आहे. एक्स्ट्रीम विचार करणारे, देशाला न मानणारे, देशाच्या संविधानाचा अपमान करणारे हे जे लोक आहेत त्यांच्यावर हा कायदा चालेल, तो चाललाही पाहिजे.
ओके. मध्ये जे बैठक आयोजित केली होती, या बैठकीमध्ये कोणते कोणते विषयावर चर्चा आणि जिल्ह्याच्या विकासासाठी काय काय विषय करण्यात?
आज आपल्या जिल्हा नियोजन बैठकीमध्ये सन्मान्य आमदार होते, खासदार होते आणि बरेच अधिकारी तिथे उपस्थित होते. मागच्या वर्षी आपल्याकडे टी पी डी सीचा आउटले हा तीनशे बारा कोटीचा होता. यावर्षी तो तीनशे अठ्ठेचाळीस कोटी हा जनरलमध्ये आहे, एकशे त्रेपन्न कोटी हा आदिवासी उपयोजनामध्ये आणि बत्तीस कोटी हा समाज कल्याणच्या माध्यमातून आपण इकडे निधी उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये आम्ही सविस्तर चर्चा करून जिल्ह्याचा एक रोड मॅप आपल्याला तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये या पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला काय प्लॅन करायचा आहे, दोन हजार एकोणतीसपर्यंतचा, दोन हजार पस्तीसपर्यंतचा आणि या जिल्ह्याला विकसित जिल्हा, विकसित देशामधला विकसित जिल्हा करण्यासाठी आपला डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजी प्लॅन विजन दोन हजार सत्तेचाळीस असा तयार करण्याचा आपण ठरवलं. आणि या माध्यमातून आपल्याला जे काय लगेच आपल्याला करण्यासारख्या गोष्टी आहेत त्या या पंचवार्षिकमध्ये आपण करायच्या आणि त्याची सुरुवात या वर्षापासून करायच्या. थोडंसं प्लॅनिंग करून दहा वर्षाचा प्लॅन जो असेल, जसं आपल्या शिं धुळे जिल्ह्याला शंभर टक्के बागायत करायचं आणि दुष्काळमुक्त करायचं आहे, तो एक दहा वर्षाचा प्लॅन करू. आणि आपल्या जिल्ह्याच्या सामान्य माणसाचा जो जी डी पी आहे तो वाढवण्यासाठी किंवा त्याचे जीवनस्तर वाढवण्यासाठी जो प्लॅन आहे तो प्लॅन आपण दोन हजार सत्तेचाळीसपर्यंतचा करायचा अशा प्रकारचा निर्णय झाला. त्याच्यामध्ये जो शॉर्ट टर्म प्लॅन आहे त्याच्यामध्ये आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधींनी अनेक योग्य अशा सूचना दिल्या. त्या माध्यमातून आता आम्ही असं ठरवलं आहे की जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जायचं, काही मोठ्या बाजारपेठमध्ये जायचं, महानगरामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जायचं आणि त्याच्या माध्यमातून हा जो प्लॅन आपण बनवलेला आहे हा प्लॅन लोकांशी चर्चा करायचा. लोकांचं काय इनपुट आहे, लोकांचे काय सुझाव आहेत, त्या मागून एक जिल्ह्याचा पूर्ण प्लॅन बनवायचा आहे. कारण शेवटी प्रत्येक गोष्टीला एक कुठंतरी एक मर्यादा आहे किंवा एक अंत आहे. मग आपल्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे तर त्याला मुक्त करण्यासाठी काय करावं लागेल आणि किती वर्षात करावं लागेल, तो आज ना उद्या संपवावा लागेल तो विषय. घरकुल आहे, किती लोकांना घरं लागणार आहेत, तर या पाच वर्षात किती, पुढच्या दहा वर्षात किती, असा एक प्लॅन बनवायचा आहे. तर प्रत्येक विभागाने आपला प्लॅन बनवायचा आहे की धुळे जिल्ह्यामध्ये किती रोड्स आहेत ते तयार करणे, किती बंधारे आहेत ते तयार करणे, किती वर्षात होईल. कारण शेवटी आपण हे देखील आपल्या सगळ्यांना अभिमानास्पद बाब आहे की पंच्याहत्तर वर्षाच्या कमी प्रवासामध्ये भारताने फार मोठा प्रवास केला आहे. भारताच्या सर्वसामान्य माणसाने फार मोठं योगदान केलं आणि आज पाहता पाहता एक सामान्य गरीब असलेला देश आज जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाची मजबूत अशी अर्थव्यवस्था आपली झाली. तिसरा क्रमांक म्हणजे आपण जपानच्या पुढे, फ्रान्सच्या पुढे, इंग्लंडच्या पुढे, अनेक जर्मनीच्या पुढे, मी मी म्हणणारे देश यांना मागे आपण टाकलेला. आता चीन आणि अमेरिका आहे आणि त्यांनासुद्धा पुढच्या काळामध्ये भारताच्या मध्ये एवढं ताकद आहे, या भारतीय माणसाच्या मध्ये एवढी बुद्धिमत्ता आहे, त्यांना आपण मागे टाकता येईल आणि म्हणून त्या संदर्भात प्लॅन आपल्याला तयार करावा लागणार आहे.